एक परंपरा आहे गोठण म्हणून असते नावाची. तर मंडळी जाताना दोघं होते हो. हा बघा आता एक भेटलाय नवीन, हा बघा, ए बघा, ए वाघ आमचं पालताय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तुळशीचे लग्न आहेत. तर आपल्या वा-, गावातील एक परंपरा आहे गोठण म्हणून. तर वाडीतली लहान पोरं मोठी पोरं सगळी एकत्र येतात आणि नदीवर जाऊन खीर बनवतात. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा, खूप धमाल आहे या व्हिडिओमध्ये. तर हे बघा सगळी पोरं एकत्र आलेत. आता एक परंपरा आहे गोठण म्हणून असते नावाची. तर सगळी मुलं निघालेत नदीवर. टोप घेऊन येतो आपला खीर बनवायला. म्हणजे हे सावकाश रस्ता क्रॉस करा. चले टोप घे. हे गाड्या आहेत. ही आमची वाडी शिंदेवाडी आणि वाडीतली पोरा चाललेत खीर बनवाय. आपल्या दिवाळीत तुळशीचे लग्न असतात ना, तेव्हा वाडीतली सगळी पोरं एकत्र येतात, मोठी पोरं छोटी पोरं, आणि अशी नदीवर जाऊन एक खीर बनवतात. तर फुल मज्जा आहे, तुम्हाला दाखवतो आज व्हिडिओ पूर्ण बघा आपली नक्की. तर हे बघा पब्लिक चालली आता नदीवर कडकडन. तर काहीच वेळात पोचू आपण आता नदीवर. हा बघा मित्रांनो घेतला ना आपल्या कलशी पाण्याची, आणि अर्धी पोरं आपली गेलेत खाली, नदीवर पोचली पण असतील. तर मित्रांनो थोडा आपल्याला उशीर झालाय. आपल्याला हे बघा पाण्याची कलशी आणायला लावली आहे, त्यामुळे आपल्याला उशीर झालाय. आणि आता अर्धी मुलं आपली गेलेत नदीवर, पोचली असतील. कार्यक्रम करतील आता चालू. व्हिडिओ नक्की बघा. आणि हे बघा आपली पोरं दिसाय सुरुवात, हे बघा. आणि इकडे खाली नदी आहे आपली. तर हे बघा आता फाटी काढतात मित्रमंडळी आपली, आणि मस्करी पण चालू आहे थोडीफार. अरे चला हे कशाला बारवी पडताय, चला लवकर गोला करा. तर तुम्हाला आमची नदी पण दाखवतो. ह्यांना काढू द्या फाटी, या सावकाश. तर फायनली आपण आलोय आपल्या नदीवर. ही बघ आपली पोरं वाडीतली लहान पोरं करतायत अंगोली, आणि कार्यक्रम चालू आहे, आता होईल सुरुवात. तर मंडळी हे बघा आपली वाडीतली मोठी पोरं, त्यांचा कामकाज चालू आहे आता खीर बनवायचा. आणि ही लहान पोरं बघा सगळे एन्जॉय करतात मस्तपैकी. आणि आमची नदी, तर हा आहे आपला चुला आणि ह्यात आपले आचार्य आजचे
घातला काय हात आमच्या
आणि मित्रमंडळी आणतात फाटी चुलीला लावायला पद्धतशीर एकदम. तर चूल पेटलेले आपले, टोपा इपा तयार आहेत. तर पुढचा कार्यक्रम चालू पण होईल लवकरच. पोरांची आंघोळी चालू आहे.
खाली टाक.
त्या टोपाला माती लावताव, टोप काला पडाय नको म्हणून. पद्धतशीर कारभार.
दे पाणी बघ, पाणी दे तिथे यार, हे माती.
हे बघा, ही आमची लहान पोरांनी डेअरिंग बघा केवढी आहे, हातात बार फोडतायत. आणि हा बघा, आणि हे मज्जा बघायची हा.
अरे होऊ दे, नाही तर विजल ती.
<laughs> पाण्यात टाकला मारवी झाला.
बदल लय होती.
तर तांदळाची खीर आहे बघा. तर आता आम्ही पहिले आपला मानाचा नारळ द्यायला चाललोय. तर सालाबाद प्रमाणे ह्या वर्षी आम्ही गोठण साजरी करत आहोत. तर चुकी माफी झाली असेल पोरांकडून तर माफ करून घे सगळ्यांना.
वय महाराजा.
अरे खराब आहे. नारळ पाणी पिऊ आपण. तर मंडळी आता नारळ देऊन झाले आपल्या. आता हे बघा तयारी पण चालू झाली.
पाणी जास्त झालंय.
तर मंडळी तर आम्ही चाललो हल्दीची पानं आणायला खिरीत टाकण्यासाठी. गाडी बुम बुम चालवतोय, भूर भूर भूर. ही आमची आहे मुल्याची भाजी आणि हल्दीची पाना. तर मंडळी जाताना दोघं होते हो. हा बघा आता एक भेटलाय नवीन, हा बघा. तर तिघ झाले, एक गिऱ्हाईक अजून वाढला आमचा. तर झाला आमचा हा नदीचा उतार आहे मोठा एकदम. ते हल्दीची पानं घेतले हो, तर आलो परत नदीवर. आणि हे बघा आमची वाट बघतायत लहान पोर. आणि हा आता हे बोलतोय हल्दीची पानं धुतोय पद्धतशीर.
अरे नाही अजून अजून नाही बनली.
आणि लहान पोरा.
तर हे आहेत आमचे आचारी
हा उभे जरा
आणि हे हावरे.
ए
चुला पेटलाय, सुरुवात.
हे शरद अशी टाकायची ना.
तर मस्त वाफा सुटले आहेत, आचार्य आहेत खुश. तर मंडळी खिरीत टाकायला आहे बघा मस्तपैकी गोल काजू, खोबरा आणि बघा इलायची. पद्धतशीर कारभार आहे. तर हे मित्रमंडळ बसले आपली आणि लहान पोरं बघा. अजून काय यांच्या आंघोळ करून होत नाही.
अमे बघा, अमेने खाल्ला ना दोन.
तर आता टाकतायत गुल खिरीत. आणि आपले आचारी एकदम टॉप लेवलची मेहनत घेत आहेत.
टाकता पण येत नाही.
चालला.
अरे हो थांब
राहू दे, राहिला ते.
थांब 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 थांब.
मस्त बुडबुड येत आहेत.
हो मी बघतो एक खाल्ला तो. मग काय
एक महिना मासे पण पकडायचे नाही. तोपर्यंत नदीतलं कोणतरी मासे घेऊन जायचा बोलतो.
हा काढ बाजूला. पण कानात पाणी जातो ना.
तर मस्त की दूध पण टाकतायत. एकदम टॉप लेवलची खीर,
वाया खाल्ला ये दुसरी फोडती आला ना कलर आता.
दूध पावडर.
एकदम पद्धतशीर झाले खीर.
नाही बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
हे बघा, खाल्ल्यावर समजेल.
गावठीचा भात केला होता हो.
तर आता मुलांची सजावट दाखवतो तुम्हाला. हे बघा
तो हात फिरू नको, हात तो काय नाही करत आम्ही. हात हात वरती हात वरती कर, हात वरती.
मस्तपैकी काला काला झालाय. हे बघा, हे बघा, यांना पण रंगवत आहेत. इकडे एक बांधला आहे, हा बघा धावतो काला वाघ. तर हा आमचा एक काला वाघ आहे. हा बघा मस्तपैकी आहे बघा, बैलगाडा प्रेमी आहेत, पिस्टन.
हा मग हे सुटला.
तर आपले वाघ तयार आहेत.
काही वागायचं सगळी.
अरे हातावर गरम गरम देस.
हे बघा,
हातावर द्यायचा असतो.
तर पडलं जातात ना.
अरे हातावर द्यायचा गरम गरम.
ए हातावर दे गरम.
प्रथा असते त्यांच्या हातावर द्यायची असते ती खीर गरम गरम.
खायला नाही.
हा बघा पहिला वाघ गेलाय आमचा.
ए तिथे उभा राहा, जाऊ नको.
हा पहिला वाघ आणि ही बाकीचे पण आहेत.
टिंगरी आहे.
हे बघा अशी खीर घेतात हे, मस्त वाघ बनले ते एक एक.
दोघं नाव दोघांना बरोबर आहे आता.
हे बघा आमचं वाघोबा आहेत तयार आता.
जराशी चेक.
जाऊ दे, पिटलाय ना आता.
तर आता या वाघांना आता पलवायची असते. बघा दाखव तुम्हाला. हे बघा, ए वाघ आमचं पलतायत. आणि हे आमच्या वाडीतलं वाघ, हे बघा, हे जुनं वाघ आहेत, हे वाघ आहेत आपले. हे बघा, तर हे अशी खीर आणून ठेवतात मुलं आपली. हे बघा, हे आपले वाघ आहेत. हे बघा, चला ये. हे बघा पलतायत पलतायत. हे आपली सगळी वाडीतली गँग आणि हे वाघ बनलेला. अरे सावकाशे. हे बघा आमचं वाघ आलं शिंदेवाडीचं. ए चला सावकाश. काही मजा वेगळीच असते मित्रांनो. आणि हे आमची शिंदेवाडीतली गँग ही बघा, हे जुनाट वाघ आहेत आणि हे नवीन वाघ आहेत. हे बघा, तर सगळ्यांना ओढ लागली आता खीर खायची. हे बघा सगळं आता खीर काय येतील. हा आता मस्त खीरचा टोप आहे, आता सगळा इथं मंडप भरेल आपला. हा बघा, आणि आपली रिक्षा आहे, मस्त गाणे लागलेत. हे आपल्या नदीवर माणसं आली होती मासे पकडायला, तर दाखवतो तुम्हाला.
जागे बोली पचास करोड.
सोनाच आहे म्हणा.
तर मंडळी हे बघा मळ्याचे मासे, मतलब कोकणातलं एक प्रकारचं सोनं. आणि बघायला किती जण आहेत बघा. हे बघा, तर अर्धा किलो घेतला ना आपल्या स्वप्नील दादान.
तर मंडळी पलटली आता आपली खीर खायला. हे बघा सगळ्यांना लागली चव खिरीची. तर मंडळी आता सगळे आपली मुलं आता खीर खायला जातील, दाखवतो. अजून काय आपलं वाघ धुवून नाही झालेलं आहे. हे बघा मस्त काल काल वाघ आहेत. काला कलर काय जाय नाही त्यांचा आता. चोला चोला चांगली चोला. तर हा बघा आमचा एक वाघ आलाय, बाकीचं वाघ अजून काय काले आहेत अजून पण. आमच्या गावात हे बघा वाघ पद्धतशीर. आणि हे बघा आमचं वाडीतलं वाघ बसलं पण खायला. हे बघा वाघ आले आपले, हे बघा हा बघा. आणि दोन तीन वाघ आहेत अजून चाड्या घालतायत. तर मंडळी आता आपला कार्यक्रम सगळा कंप्लीट झालाय. आणि हे बघा हे बघा सगळं खीर काय बसलेत. हे बघा हे आपले आचार्य आहेत. चला मी पण जातो खीर खायला, तुम्हाला पण दाखवतो. हे बघा खीर सगळं खातात यम यम चमचम. आणि हे आपले वाघोबा, हे बघा सगळे खुशीत आहेत. हा पण वाघच आहे, खातोय. खा बाबा खा. तर मीठ कमी पडलाय.
हे हे आहे वन पिठी साखर,
हा पद्धत सगळ्यांना मीठ वाटतायत. मीठ म्हणजे साखर जरा गोड कमी झाली, गोड आपली खीर.
पिठी साखर, पिठी साखर, पिठी साखर.
हा बघा साखर वाटतोय. तर फायनली वाघोबांचे झाले खाऊन खीर. हा बघा अजून खातोय. तर मंडळी सगळी निघाली आता घरला. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. तर पुन्हा एकदा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. चला.